आणि हे एक आहे सोन्याचे. तर हे तुम्ही बघितलंच आहे की मी रोज घालते ते. आणि हे पण तुम्ही मला बघितलं आहे घालताना. तर कधी कधी हे वापरते, कधी कधी हे वापरते. आणि हे वाला आहे ना, ते फक्त सणासुदीसाठी वापरते मी, असं रोज नाही त्याला वापरत बसत. पण हे मला रोज वापरायला आवडतं आणि हे पण आवडतं. तर हे पट्टीतलं एक मला भरपूर आवडतं आणि त्याच्यासाठी मला लई म्हणजे लई मेहनती करावी लागली होती. काय सांगू तुम्हाला तर याच्या मागचं काय हिस्ट्री आहे काय नाही ते, तर व्हिडिओमध्ये पुढे बघा तुम्ही. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे हा की तुमच्या सगळ्यांच्या भरपूर कमेंट होत्या की तुझं मंगळसूत्र कलेक्शन दाखवा, मंगळसूत्र कलेक्शन दाखवा. तर फायनली आज हा व्हिडिओ घेऊन आले मी. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि कोणतं मंगळसूत्र मला आवडलं आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला आपण वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मी पहिल्यांदा कोणतं मंगळसूत्र घेतलं होतं हे तुम्हाला पहिल्यांदा दाखवते, कारण ते खूप लकी होतं आणि त्यापासून मला भरपूर सारी मंगळसूत्र भेटली. तर दाखवते सगळ्यात. तसं तर गळ्यातलंच होतं पहिलं, पण सगळ्यात पहिलं जे की खरेदी केलं होतं ना ते दाखवते. तर हे वाला आहे ते आणि खूप भारी आहे, याचं पेंडंट पण खूप भारी आहे. तसं हे नव्हतं पहिलं माझं, पण माझ्यासाठी हेच म्हणजे आता तुम्हाला कसं सांगू, खूप खास ठरलं होतं हे, छान लागलं होतं मला. तर हे बघा मस्त आहे आणि घातल्यानंतर ना पण खूप छान दिसतं. जास्त लॉंग पण नाही आहे आणि जास्त हे पण नाही आहे, तर खूप भारी दिसतं. मी तुम्हाला घालून दाखवते, खूप वेळ मोठा होईल ब्लॉग. तर हे बघा, खूप हे जरी घातलं नसतं ना तरी छान दिसतं. आणि हे तर खूप मस्त आहे. हे बघा खूप छान दिसते. तर हे सगळ्यात पहिलं होतं. लग्न झाल्यानंतर मी दुसरं घेतलं होतं, पण ते तुटून गेलं आणि मला तसंच करायचं होतं, पण ते खूप महागातलं त्यामुळे केलं नाही. दुसरं वाला दाखवते जे की हे आत्ता मी असं गटवलं आहे, म्हणजे गटून घेतलं. हे असं नव्हतं आधी, दुसऱ्या ह्याच्यात होतं, नंतर मी असं साधं गटून घेतलं आहे. आणि हे पेंडंट हे खूप छान आहे. हे सगळ्यात आधी केलं होतं आम्हाला हे, मग हे काय म्हणतात पेंडंट. आणि हे मी आता असं गटून घेतलं, आधी असं नव्हतं. आणि हे तुम्ही भरपूर ब्लॉगमध्ये व्हिडिओमध्ये बघितलं, हे पण छान दिसतं. हे डेली वेअरसाठी केलं होतं मी असं कधी कधी फक्त हे घातलं तरी चालतं आणि छान पण दिसतं. एकदम नव्या नवरीचा लुक येतो यानं, छान वाटतं. कधी कधी मी फक्त हे पण घालते, हे काढून ठेवते. तर मला सगळीच आवडते ते, कारण मला आवडतात म्हणूनच घेतलेत मी. पण हे मला सगळ्यात जास्त आवडतं, हे खूप भारी आवडतं आहे मला सगळ्यात.
दुसरंवालं दोन दाखवून झाली. नंतर ना हे आहे जे की आपण असं ड्रेस वगैरे घातला ना त्याच्यावर हे, आणि हे पण छान दिसतं. मी साडीवर पण घालते, छान वाटतं हे. आणि ह्याचं पेंडंट मला आवडतं खूप. हे पण एवढंसंच होतं छोटं, मग ते एवढं कसं वाटलं असतं मला बघा तुम्हीच. हे फक्त एवढंच होतं, ते मला काय भारी वाटलं नाही. मग मी ह्याला लॉंग बनवलं मी माझी मीच. हे मी घेतलेले तेव्हा खूप वेगळी होती, मी त्याला माझ्या पद्धतीनं बनवली ती घरच्या घरी मस्तमध्ये. आणि हे बघा तिचं पेंडंट पण छान आहे आणि हे पण घातल्यानंतर छान दिसतं. आता तुम्हाला दाखवायची काही गरज आहे तरी पण हे बघा नुसतं पूर्ण काळ्या मण्यातलं आहे. आणि हे पण घातल्यानंतर असं वाटतं की नवीन नवरीच आहे का काही, आणि मी वाटतेच नव्या नवरीसारखी. नंतर सांगेन कधीतरी. छान दिसते. सोनू बसले अभ्यास करत. हे मी आधी बनवलं होतं, जे की तेव्हा माझं मंगळसूत्र तुटलं होतं ना, तेव्हा कोविड चालू होतं बहुतेक, तेव्हा हे मी घरीच बनवलं होतं माझे मी. तर हे काय मला आवडत नाहीत, कारण ह्या दोन्ही वाट्या खूप जवळजवळ झाल्या त्या बघू शकता. तर थोडंसं अजून एक मणी पाहिजे होतं थोडंसं असं, मग छान दिसलं असतं. मग मी कधी घातलं नाही, मी तेव्हाच एकदा घातलं, नंतर कधी घातलं नाही, कारण मला हे आवडत नाही. हे मी स्वतः बनवलं होतं घरी, म्हणजे तेव्हा माझ्याकडे सुई दोरा काहीच नव्हतं, मी असं साध्या दोऱ्यात बनवलं होतं हे. असू देत, कधी ना कधी उपयोगाला येतं आपल्याला. आणि सगळ्यात आवडतं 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 म्हणजे हे वालं पट्टीतलं, जे की तुम्ही भरपूर वेळा भरपूर सणांना मी घातलेलं बघितलं आहे. तर हे तुम्हाला दिसत नाही आहे, हे बघा, हे पण खूप भारी आहे आणि हे लॉंग आहे, भरपूर लॉंग आहे. तर हे मला आवडतं, पण हे सिंगल नुसतं चांगलं दिसत नाही, एवढा ह्याचा फरक आहे, जसं हे दुसरं दिसत होतं तसं. त्यामुळं हे मी असं बनवलं आहे, ह्या गळ्यातल्यासाठी हे गळ्यातलं मी असं बनवून घेतलं आहे. हे थोडंसं खाली असतं तर चांगलं दिसलं नसतं, त्यामुळे ह्याच्यासाठी हे दोन्ही घातलं तरी लुक पूर्ण होऊन जातो, त्यासाठी हे वाला बनवून घेतले असं ह्याच्यासाठी स्पेशल. तर छान आहे का सांगा. आता छोटीवाले दाखवते, छोटी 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 अजून एक आहे माझ्या ह्याच्यातलं, पण ते मला घावलं नाही तर मी हुडकत बसले नाही जास्त ते. सगळ्यात आवडतं दुसरं तर लहानमधले मिनी मंगळसूत्रामधले दाखवते हे वालं, कारण जे पेंडल इतकं सुपर डुपर हिट आहे, आपण ड्रेसवर इतकं भारी दिसतं नाही, लय भारी आहे, छान आहे. आणि हे मी घेतलं नाही आहे, हे मला माझ्या मावशीने दिलं आहे. एकदम सिल्वरसारखं दिसतं. दिसत का नाही आहे?
जाऊ दे, दिसत नाही आहे, पण ह्याची डिझाईन लय सुंदर आहे. हे मला माझ्या मावशीनं दिलेलं आहे आणि ह्याच्या जागेवर माझ्याकडं दुसरं होतं, ते मला लय आवडायचं, ते तिनं नेलं आणि हे मला दिलं आहे. पण आवडतं मला, हे छान आहे. दुसरंवालं हे पण छान आहे. मला असं बनवून घ्यायचं आहे मला माझं स्वतःचं घरी वापरायला, कारण ह्या मंगळसूत्रापेक्षा ह्या मंगळसूत्राची किंमत कमी आहे. तर असं म्हणणं आहे की मी असंच बनवावं, पण नको वाटतं हे असं भरून छान दिसतंय ते, हे छान दिसणार नाही आहे. पण आहे इच्छा की असं एक मंगळसूत्र बनवावं, बनवेल. हे काही छोटंवालं, हे पण साडीवर पण छान दिसतं आणि ड्रेसवर पण छान दिसतं. हे मी भरपूर वेळा घातलं आहे, मी घालत असते, असं काही नाही की हेच घालावं, घालत असते. जसं मला जमेल, जसं मला वाटेल तसं मी हे घालत असते, छोटी छोटी. आणि हे सेम तसंच आहे, एवढंच की ह्याचं पेंडन वेगळं आहे. हे व्यवस्थित दिसेना, क्लिअर दिसत नाही आहे तुम्हाला. ह्याचं फक्त पेंडन वेगळं आहे, नाही तर सेमच आहे ह्याची साखळी वगैरे. वेट खूप कमी आहे ह्या मंगळसूत्राचं वेट खूप जास्त आहे. तर असं होतं माझं मंगळसूत्र कलेक्शन. तर आता तुम्ही म्हणसाल की आधी सांगते तुम्हाला, तुम्ही म्हणायच्या ते हे सगळे माझे हे जे नाही आहेत, गोल्ड नाही आहेत माझ्याकडे, हे गोल्ड आहे. आणि दुसरं जे तुम्हाला नंतर न दाखवेल, कारण ते माझ्याजवळ आत्ता नाही आहे, <coughs> मम्मीच्या तिकडे आहे, तर मी तुम्हाला नंतर दाखवेन ती. त्यासाठी मी ब्लॉग रखडवलेला, पण तुमच्या सगळ्यांची कमेंट यायला लागल्या की दाखव दाखव म्हणून. तर म्हणलं चला जे आहे ते मी दाखवते. हे फक्त माझ्याकडं आहे. थांबा, हे काढून दाखवते तुम्हाला. कुठं गेलं माझं मंगळसूत्र? हे घालते आणि हे काढून दाखवते. निघत नाही बरं का हे, त्या दिवशी मी काढलं होतं. निघलं निघलं निघलं. तर हे असं आहे माझं. ही आपली मी डेली वापरत असते, कारण गळा भरून दिसतो आणि छान पण वाटतं. असं मला हे पण छान वाटतं आणि हे पण छान वाटतं. पण हे लयच असं वाटतं की मी लय म्हातारी झाली का काय. हे कसं वाटतंय बघा बरं, मस्त नवीन नवीन असल्यासारखं. असे मला सोनं शोभत नाही आहे असं वाटतं. माझं आत्ताच लग्न झालं आहे, मला काही पोरगी बिरगी नाही. जेव्हा माझं म्हणजे आम्ही दोघं कुठेतरी बाहेर जातो ना, सोनं आमच्यासोबत नसते ना, तेव्हा माझ्याकडे बघून तर सगळे असेच म्हणतात की आत्ताच लग्न झालं आहे का? नाही म्हणलं, मला 4 वर्षाची पोरगी आहे. तर हे आहे बघा, जाऊ द्या तो विषय बाजूला. हे जर व्यवस्थित दिसत नाही आहे तुम्हाला.
जाऊ देत, नाही दिसत. ह्याच्यावर ना अशी दोन पानं येते या, म्हणजे वेगळीच डिझाईन आहे. आता तुम्हाला नाही दिसत तर काय करू, पण ह्याच्यात टोटल किती मणी येतं माहिती आहे का? बेकी बे बेकी बे, अरे बापरे, मला दिसेना. बेकी बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सक 12, बे सत्ते 14, बे अठ्ठे 16, बे नऊ 18, बे दहा 20, 20 आणि 22, 22 मण्यांचं आहे हे. आणि ह्या वाट्या वेगळ्या. तर हे भरपूर किमतीचं आहे, ह्याची किंमत भरपूर आहे. मला वाटलं तुटलं आहे का काय, मी कधी निरखून बघितलं नाही आहे. तर मी ही रोज वापरत असते. आता काढते, जाऊ देत, आता फक्त हेच घालते. काढले तर काढून असू द्यात. तर आता मी कानातले केलेत ना, आणि दुसरं पण माझ्या कानातलं आहे, तर ते तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये दाखवून, कारण ऑलरेडी हा ब्लॉग खूप मोठा झाला आहे. तर त्या मंगळसूत्रासाठी मी ठेवलं होतं, पण तुमच्या कमेंट येतात की तू दाखवत नाही, दाखवत नाही असं तसं. त्यामुळे म्हटलं जाऊ दे, जे माझ्याकडे आहे ते तुमच्या संग शेअर करावं. तर कोणतं मंगळसूत्र आवडलं मला नक्की कमेंट करून सांगा. नवीन तर ब्लॉग खूप मोठा झाला आहे. तर चलो बाय बाय, उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा. आणि चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चलो बाय बाय, संध्याकाळ झाली आणि आता ब्लॉग शूट करते मी. तर चला बाय.